आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शालेय शिक्षण विभागासाठी दोन हजार पंचवीसमधील नियमित वेतन व इतर शैक्षणिक विविध कार्यासाठी शासन निर्णय जारी बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. जी आर शैक्षणिक परिपत्रक तसेच कोर्टाचे निर्णयाचे थोडक्यात स्पष्टीकरण देणारे एकमेव चॅनल. एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचं महत्त्वपूर्ण शासन निर्णय पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाचे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठीच्या अर्थसंकल्पातील मोठ्या निधी वितरणाबाबत महत्त्वाचा आदेश जारी केला आहे. बीम्स प्रणालीद्वारे वित्त विभागाकडून प्राप्त झालेला निधी विविध शैक्षणिक योजना, जिल्हा परिषदांच्या प्राथमिक शिक्षण खर्च, अशासकीय शाळांना अनुदान, शिक्षक प्रशिक्षण, क्रीडा कार्यक्रम, प्रौढ शिक्षण, परीक्षा मंडळ, प्रशासनिक खर्च आदी कामासाठी वितरित करण्यात आला आहे. पी डी एफमध्ये दिलेला निधी वेतन, शाळा संचालन, तपासणी, शैक्षणिक योजना, अनुदानित अशासकीय शाळांना देय अनुदाने, प्रशिक्षण, क्रीडा योजना, जिल्हा परिषदांना देय अनुदान, विविध कार्यक्रम, परीक्षा मंडळ, क्रीडा संचालन, शैक्षणिक साहित्य, प्रशासनिक कामकाज अशा अनेक हेतूसाठी विभागाला गेला आहे. शिक्षण विभागातील कार्यकारी योजना आणि प्रशासनिक कामासाठी दिलेला आहे. शासनाने एकूण कोट्यावधी रुपयाचा निधी विविध लेखा शीर्षानुसार आयुक्त, विभागीय अधिकारी व जिल्हा पातळीवरील संस्थांना वितरित केला आहे. निधी कुठे खर्च केला जाणार? शासन निर्णयानुसार निधी खालील प्रमुख बाबीवर खर्च केला जाईल. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षणासाठी मोठ्या प्रमाणात अनुदान, अशासकीय अनुदानित अशासकीय शाळांना देय सहाय्य तसेच वेतन तरतूद, शिक्षक प्रशिक्षण कार्यक्रम, क्रीडा युवक सेवा विभागातील विविध योजना, राज्य परीक्षा मंडळाचे शुल्क, परीक्षा खर्च, शासकीय अशासकीय माध्यमिक शाळांना अनुदाने, मुंबई महानगरपालिकेस शैक्षणिक साहित्य, राष्ट्रीय विद्यार्थी व सेवा युवक कार्यक्रम, क्रीडा प्रशिक्षण केंद्र व क्रीडांगण विकास, प्रौढ शिक्षण व समाज कल्याणाशी संबंधित शैक्षणिक कार्यक्रम. निधी वापराबाबत कठोर अटी. निधी खर्च करताना शासनाने कडक अटी लागू केल्या आहेत. निधी फक्त मंजूर उद्देशासाठीच खर्च करणे बंधनकारक आहे. अनुदान देताना उपयोगिता प्रमाणपत्र आवश्यक आहे. लाभार्थ्याच्या खात्यावरून रक्कम देणे ई सी एस अनिवार्य. बँक स्टेटमेंट व मागील अहवालाशिवाय निधी दिला जाणार नाही. निविदा खरेदी प्रक्रिया शासन नियमानुसार करावी. अखर्चित निधी लपवणे किंवा तांत्रिक दाखले दाखवून खर्च दाखवणे चुकीचे ठरेल. ह्या निर्णयामुळे काय बदलणार?
व्हिडिओ उपयोगी वाटला तर चॅनल लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या निधी वितरणामुळे जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्थांना, शाळांना आवश्यक आर्थिक आधार, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमधील प्रशासनिक कामे सुलभ, शिक्षण, प्रशिक्षण, परीक्षा व क्रीडा क्षेत्रातील कामांना गती, विविध शैक्षणिक सुधारणा, विकासात्मक उपक्रम चालना मिळणार, तसेच कर्मचाऱ्यांच्या वेतनान वेळेवर होणार. महत्त्वपूर्ण निधी तरतूद. एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. हा पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.